सुप्रभात वाचक मित्र हो आणि विद्यार्थी मित्रांनो, दैनिक लोकमत AI शिका व जिंका मालिकेमध्ये आपण दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून अभ्यासत आहोत. आज 27 जानेवारी 2026, आज कुपन क्रमांक 27 प्रकाशित होणे अपेक्षित आहे. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नांच्या सर्व उत्तरांसाठी कुपन कसे कापावे, कसे चिकटवावे याच्या माहितीसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर व सर्व माहितीचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, ते तुम्ही काळजीपूर्वक पहा. आज 27 जानेवारी 2026. काल प्रजासत्ताक दिनामुळे दैनिक लोकमतच्या महाराष्ट्रातील सर्व कार्यालयांना सुटी असल्यामुळे आजचा अंक म्हणजे आजचा दैनिक लोकमत प्रकाशित होणार नाही. आज पेपर येणार नाही, म्हणजेच आज प्रकाशित होणारे कुपन क्रमांक 27 देखील आज प्रकाशित होणार नाही, याची सर्व विद्यार्थी, वाचक व स्पर्धकांनी नोंद घ्यावी. तसेच कुपन क्रमांक 27 उद्या म्हणजे 28 जानेवारी 2026 रोजी लोकमतमधून प्रकाशित होईल. चला स्पर्धेत सहभागी होऊया, लाखोची बक्षिसे जिंकूया. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.